हे बघा, चिमूर तालुक्यातील मुक्ताई, मुग्धाई असं कोणतंही नाव या ठिकाणी पर्यटक उच्चारतात. या ठिकाणी आज रविवारचा दिवस असल्यामुळे नागपूर, चंद्रपूर आणि विदर्भातील विविध ठिकाणाहून या ठिकाणी पर्यटक मोठ्या प्रमाणात येतात आणि ते या ठिकाणच्या धबधब्याचा आस्वाद घेतात, आनंद घेतात. तर अशा प्रकारचा हा मुक्ताई धबधबा आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळतो. तर असा हा निसर्गरम्य परिसर आहे. या ठिकाणी माकड मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे पर्यटकांनी आपल्या खाद्यपदार्थाची स्वतःच काळजी घेणं आवश्यक आहे. या ठिकाणी पोलीस प्रशासन जरी दिसत नसलं तरी पर्यटक संरक्षक आहेत, ते पर्यटकांच्या संरक्षणाची काळजी घेतात व या ठिकाणी कुठल्याही कार्य होऊ नये त्यासाठी ते काळजी घेत आहेत. तर असा हा मुक्ताई धबधबा आज आपल्याला पाहायला मिळाला. आमच्या प्रेक्षकांसाठी खास रविवारसाठी स्पेशल न्यूज या ठिकाणी आम्ही तयार केलेली आहे. प्रेक्षकांसाठी हा धबधबा आज दाखवण्याचा आमचा मानस होता, त्यामुळे VRUTTNAMA NEWS TWENTY फोरची चमू या ठिकाणी आलेली आहेत आणि या ठिकाणी ह्या सगळ्या धबधब्याचं चित्रीकरण सुरू आहे. प्रेरणादायी वीरांगना मुग्धाई आदिवासी सेवा चॅरिटेबल ट्रस्ट डोमा या ठिकाणी धबधबा असून या ग्रामपंचायतच्या वतीने पर्यटकांचे स्वागत करण्यात येत आहे. मोठ्या प्रमाणात पर्यटक या ठिकाणी आलेले आहेत, आपण बघू शकता. अशा प्रकारे या ठिकाणी कार पार्किंग केलेली आहे. हे बघा, नागपूरवरून आलेले पर्यटक आपल्याला दिसतात. सर्व बंदोबस्त केलेला आहे, हा बंदोबस्त केलेला आहे आणि अशा ह्या बंदोबस्तात ते आज हा धबधबा पाहण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत, आपल्याला दिसत आहेत.
संपूर्ण वनराईने नटलेला हा परिसर, उंच टेकडीवर हा धबधबा आपल्याला पाहावयास मिळतो. या ठिकाणी विविध प्रकारचे स्टॉल लावलेले आहेत. आपल्याला कणस, मक्याचे कणस, फळफळावळ दुकान, रेस्टॉरंट आणि इतर सगळ्या सुविधा. हो, आपण कुठे चाललेला आहात?
वरती त्याला पर्यटक स्थळाला मुक्ताईला.
मुक्ताईला काय पाहायला चालले?
धबधबा पाण्याचा.
म्हणजे यापूर्वी पाहायला नव्हता का धबधबा?
नाही, या पुण्या पहिल्यांदाच आम्ही आलेलो आहो.
येथे दुसरा धबधबा पाहिला आम्ही लहान लहान. आम्ही वॉटरफॉल बघायला जात आहोत आता.
आम्ही जात आहो आता वरती मुक्ताईला आलो आहो.
सध्या आम्ही मुक्ताईला आलो आहोत.
वॉटरफॉल बघू सरी आम्ही आता वापस येणार आहोत.
ठीक आहे, ठीक, ओके.
त्यांचे पण फोटो पेपर मध्ये देतात ते. नाही, चांगला दुसरा धबधबा पाहिला.
नाना भाऊ, तुम्ही आता पहिल्यांदा आले का या ठिकाणी?
जी. हो जी.
अच्छा, याच्यापूर्वी पाहिला नव्हता का हा?
हा, याच्यापूर्वी पाहिला नव्हतो.
येथे यांनी सर्व काय पाहिला.
आणि तुम्ही तर नागपूरला जवळ राहता आणि पाहिला नाही अजून तुम्ही हा धबधबा?
हो, आता मिळाले नाही ना सोबती.
हे स्वतः आला नाही.
अच्छा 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 अच्छा.
सोबती मिळाले नाही.
स्वतः
हे बघा, असा उंच टेकडीवर जावं लागते आणि या ठिकाणी आपण पाहूया धबधब्याचं मनोरम दृश्य.
महादेवाला चालले.
रस्ता फार किचकट आहे, संपूर्ण रस्त्यावर दगडच दगड आहे, बारीक छोटे मोठे, आणि या दगडाच्या मधातून आपल्याला रस्ता काढत त्या ठिकाणी आपल्याला जावं लागणार आहे.
हम्म. दगडाची मजा घेऊन राहिले.
हे बघा, पूर्ण वनराईने नटलेला हा परिसर निसर्गरम्य परिसर आहे आणि हा परिसर चिमूर तालुक्यामध्ये येतो. हा धबधबा पर्यटकांचा आकर्षणाचं केंद्र आहे, त्यामुळे या धबधबा पाहण्यासाठी जवळपास विदर्भातून लोक येतात. भाऊ, सिंगाडे का भाव दिले? वीस रुपयाचे पंधरा. अच्छा, पहा सिंगाडे, ताजे ताजे सिंगाडे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात.
वीस रुपयाचे वीस द्या.
हे बघा, मी सिंगाडे घेतलेले आहे. आता खात खात जाऊ. किती लोक येतात या ठिकाणी रोज?
हजार हजारच्या वरच येतात.
हम्म कितीच्या वर?
हजारच्या वर.
हजारच्या वर पर्यटक येतात. अच्छा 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 अच्छा. हे शिंगाडे चवीला उत्कृष्ट आहेत. भिवापूरवरून ते आणतात. तुम्ही कसे क्विंटलला आणता?
किलो ना साठ रुपये किलो.
हम्म साठ रुपये, साठ रुपये किलोमध्ये हे शिंगाडे आणतात. त्यानंतर याला उकडतात, काळा रंग टाकतात आणि ते बनवतात.
आता गाडीतून बसायला पाहिजे होतं. आत्या ते धावा ना गुड्डा आला का? हो, आम्ही गुड्डे झालो. मस्त पाय दुखून आले. पाय चांगले तुझं आता पोहोचलो असतो. मोबाईल कोणी आणला का नाही आणला? मोबाईल माझ्या
पहा, इतका हा चढावाचा रस्ता खाच खडग्याने भरलेला, जास्त प्रमाणात दगड आहेत
नाही नाही म्हणून.
चलल्या आता काय करणार आहोत?
आणि अशा ह्या दगडामधून वाट काढणं खूप कठीण काम आहे.
वा, तुम्ही ह्या पण चॅनल कसं आहे तुमचं? चॅनल तुमचं कोणता?
हम्म VRUTTNAMA news twenty four, नागपूर.
कुठले आपण? नागपूर. आम्ही पण नागपूर.
हो का?
हा, तुमच्या चॅनल नाव सांगून द्या.
अच्छा अच्छा. तुमचं कोण? VRUTTNAMA news twenty four.
News twenty four.
हम्म वृत्तनामा. तुमचं काय आहे नाव? अच्छा. हे बघा, दाबेली इथे मिळतात पर्यटकांना स्वादिष्ट अशा प्रकारची. किती येतात लोक इथे या ठिकाणी रोज? भरपूर भरपूर लोक येतात. हे बघा, पर्यटक मोठ्या संख्येने आलेले आहेत. खूप काळजीपूर्वक आपल्याला ह्या रस्त्याने जावं लागते. असा हा मुक्ताई धबधबा या परिसरात आकर्षणाचं केंद्र आहे. डोमा ह्या गावामध्ये हा धबधबा असून तो चिमूर तालुक्यात आहे. चिमूर तालुका क्रांतिकारी तालुका आहे. या ठिकाणी स्वातंत्र्य संग्रामची लढाई सुद्धा झालेली होती. तसेच हा तालुका निसर्गसंपन्न असा विपुल नैसर्गिक संपत्तीने नटलेला हा तालुका आहे. या ठिकाणी पर्यटकांचा खूप आवाज येत आहे, म्हणजे एवढ्यातच धबधब्याचा पण आवाज येऊन राहिला. इथे कुठेतरी धबधबा असावा. तू धबधब्यात पोहला का?
नाही
पोहणार आहे आता?
हो.
धबधब्याखाली आंघोळ करणार आहे का?
हो मग.
का नाव तुझं?
माझे मयंक.
मयंक. कुठून आला तू?
मी नागपूरवरून.
नागपूरवरून आला. म्हणजे पहिल्यांदा आला का या ठिकाणी?
हा.
कोणत्या वर्गात शिकत आहे?
सहाव्या.
सहाव्या वर्गात. आता धबधब्याखाली आंघोळ करणार?
हा.
तू सांग रे दादा आपलं नाव.
अच्छा अच्छा. तू सांग.
कुश.
गाते.
हम्म
कुश.
गाते.
अच्छा.
थांबा ना, त्याला येऊ द्या ना.
हे बघा, इथे दिसतो धबधबा.
चला चल ना. बंदर.
हे बघा, अशी खोल दरी आहे या ठिकाणी.
वर जाऊ आपण वर.
बंदर पण आहेत. काही खायला दिलं नाही तर बंदर हिसकावून घेतात, त्याचा आपण काळजी घेतली पाहिजे. हे बघा, किती छोटे छोटे या ठिकाणी आहेत. उतार आहे या ठिकाणी, निसरडा रस्ता.
या पहिलं.
हा आहे धबधबा आणि हे आहे विश्रांती स्थळ.
संभल के रखना, वो बगल में बैठा है.
हाच आहे का धबधबा?
आमच्या पहिल्यांदाच आहे.
हा, काहीच नाही धबधबा.
हा, काहीच नाही.
हम्म.
म्हणजे यावेळेस पाऊस कमी आहे, त्यामुळे धबधबा काही फारसा दिसत नाही. हे पहा, उंच असा डोंगर आहे आणि हे नैसर्गिक संपदा. हे बघा, या ठिकाणी झाडावर बंदर बसलेले आहेत. ह्या माकडांपासून आपल्याला सावध राहावं लागेल. इकडे वरून छोटे छोटे दुकानं. लवात्रे साहेब, आपली वेळ ही पहिली आहे की दुसरी आहे?
प्रथम आहे, प्रथम.
प्रथम आहे.
प्रथम.
कसं वाटलं तुम्हाला हा परिसर?
हा तर एकदम रम्य आहे एकदम.
निसर्गरम्य परिसर आहे.
हा, निसर्ग रम्य परिसर.
अच्छा अच्छा. पर्यटकांना काय सूचना द्याल?
पर्यटकांना हे सूचना देणार आहे की अं, तुम्ही जेव्हा येता तर थोडा जपून यायचं, कारण यामध्ये फिसलन पुष्कळ आहे आणि रस्ते बरोबर नाही आहेत. तर ती ग्रामपंचायतने याचे रस्ते वगैरे बनवले पाहिजे.
पर्यटन स्थळावर रस्ते बहुतेक असेच असतात.
हो, परंतु यांनी काही हातमदत वगैरे लावून त्यांनी सरकारची योजना करते याला पर्यटक स्थळ म्हणून घोषित करून त्यांनी काहीतरी लावायला पाहिजे.
हम्म.
वहाँ बैठे बैठे सुसु भी कर देता हूँ मैं, नीचे में झरना आ रहा है.
तुम कब आए? भाऊ को बता के आया ना मैं, बोला अभी क्या देखना, जितना देखना था वो.
अरे इनकी आंखों की एक्सरसाइज हो
हो गई. नैन सुख ले लिए क्या?
नैन सुख ले लिया. हमारे पत्रकार ने हमारी वो ले लिया है कि आपने यहाँ आके क्या क्या देखा और यहाँ पे क्या क्या दबाया, क्या दबदबाव देखा,
कल आएगा ना. क्या क्या देखा दबदबा क्या दबदबा दिखा.
या क्या दबदबा. गाव साठे साहेब.
हम्म.
मैं सब लेके आया, टावेल, बरमूला, सब कुछ, लेकिन मेरी वो इच्छा नहीं हो रही देख के स्लिप मार रहा ना जो पैर, मैं बोला अगर पैर अगर गया तो बहुत दस दिन के लिए बहुत बड़ा नुकसान होगा.
जल्दी बैठता नहीं, ये जो है ना
जल्दी बैठता नहीं वो, अगर एड़ी पे एड़ी कुछ चढ़ जाए तो।
ये चप्पल अच्छी है ना, कुछ नहीं होता, कैसी भी चलो।
हे पहा, माकडं या ठिकाणी आराम करत आहेत. आता दुपारचा एक वाजून पंधरा मिनिट झाले आहे दुपारचे. आणि ह्या अशा ह्या दुपारी हे बंदर माकडं या ठिकाणी आराम करत आहेत.
अब लेंगे, पूरी पानी में उतर गई अभी. <laughs> ये कि नहीं पता नहीं.
दादा, आपका भी गिलास है? कहाँ से उधर मनोज? हाँ?
हिसाब हिसाब जमाएंगे. <laughs> गल्ली क्या?
हे बघा, किती निरागस माकड आहेत.
त्याच्या मालाला इथं
माकडाचं पिल्लू आहे, तो या ठिकाणी बसून आहे,
नाना भाऊच्या म्हणून
आराम करत आहे.
म्हणून गल्ली पाहायला गेलो ते.
गल्ली पाहायला गेले खरं माहित नाही ते. वेळ बरोबर सांगितलं ह्या वेळी इथं नाही.
उधर उधर कौन है वो? वकील साहब आपको बुला रहे हैं.
ये है ना गुलशन सामान लेता ना.
अरे दादा गिर रही ना.
अरे गिराव मत बाबा, ऐसा मत कर किरण.
पानी क्या होता?
अरे पानी वो कपड़े
ये लो, ये भरले का तुम्ही?
अरे ते पिशवीत भरला आता काय करू?
हो ठीक आहे, इथले थोडस आपण बसल्या होतो पण इथे ठेवते.
इथे पण. हे हो.
कार में ना फॅन थोडी लागतो.
तू पडला ना तुझ्या ह्याच्यात.
हो नाही, याचे आता दिलं ते.
तर धुवाच्या तर लागन, पण ओले नाही आहे तर चावीला ओला होऊन जाईल. हा, ते पण पिया कुठे पडणार. इथे बसलो है ना. ऐसी बात है वसंत भाऊ.
भैया, वो कड़े वो उससे वो कड़े से निकालो ना गुलशन भैया, वो कड़े से निकालो ना उसका ढक्कन.
भाऊ, आपका गिलास ये है ना मेरा गिलास.
नहीं, काले गोल्ड है, बैंड हो जाएगा पूरा.
हाँ, वो
गोल्ड है ना.
सुरेश भाऊ के पास है. सुरेश भाऊ, तो कड़ा नहीं काढायचं बियर तो.
तुमच्या कळ्याने कळ्याने बाय बाय बाय.
क्या इसकी जो है ना धार पूरी धार मर जाएगी.
पाणी आहे ना की थोडं.
ठीक आहे.
हे पहा, आमचे मित्र हातामध्ये रिकामी बॉटल घेऊन चाललेले आहेत. गुलशन भाऊनी सगळी व्यवस्था केलेली आहे. त्यांनी आज सुकामेवा आणला की नाही आपल्याला बघावं लागेल.
बरोबर आपका काय अच्छा दोन.
गुलशन भाऊ, सुकामेवा आणला का?
हो, सुका मेवा आणला.
पाहू द्या बरं, काय आणलं तुम्ही आज. हे बघा, आज पण गुलशन भाऊ यांनी सुकामेवा आणलेला आहे.
आज पहिले चिकन पकोडे घ्या.
नाही, चिकन राहू द्या, आपल्याला सुकामेवा द्या.
अरे अरे, इधर गलत है, थोड़ा सा वापस
काय आहे तुमचं?
झाला का? फक्त एक एक ग्लास घेतला लहान.
साईडला प्यायचं, इकडे प्यायचं.
ठीक आहे, ठीक आहे, बंद करो,
बंद करा.
बंद करो काका.
पर्यटन स्थळ आहेत आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात
क्या तो इनका पालन करो, क्योंकि ये प्लेस है, यहाँ पे सब लेडीज लोग भी है, अच्छा नहीं लगता. इनका भरोसा बराबर है,
आपल्याला
उधर ऊपर चलो.
इनके ऊपर भी कोई है इसमें उनको बोलने वाला कि आपके होते हुए कि ये कैसा हो रहा है. पत्रकार साहेब, दोन मिनिटं थोडा बंद करा आपला मोबाईल.
नाही, मोबाईल चालू ठेवा लागते.
त्याच्या साईड.
बरं, किती पर्यटक येतात रोज इथे या ठिकाणी?
का?
पर्यटक किती येतात?
पुष्कळ येतात ना.
तुमचं नाव काय?
कोणाचं?
तुमचं
आमचं नाव काऊ.
अरे पेपर मध्ये देतील तुमचं जे रिपोर्ट करत आहेत की ती असं असं
सांगा ना, नाव तर सांगा.
रिपोर्टिंग.
छान आहे म्हणून.
हा.
काय नाव तुमचं?
सांगा नाव. का पोलीस मध्ये नाही जाणार आहे तुम्ही?
व्यवस्था छान केली, पूर्ण हे सुरू आहे असं.
हे
हा हा.
तुम्ही ग्रामपंचायत मेंबर आहे का?
वर जायला जागा रस्ता कुठून आहे हो?
नाही, आपले असं दुकानवाले होते आपल्या त्यांनी सांगितलं.
हे वर वर तिकडे तिकडून
हां हां.
हे आहेत,
असे जातात ना.
ते कोण आहेत?
हे आपले संरक्षक आहेत.
संरक्षक. अच्छा अच्छा, हे संरक्षक आहेत या ठिकाणचे आणि प्रत्येक पर्यटकांचं संरक्षण करण्याची जबाबदारी त्यांच्याकडे आहे.
हे नाही, अजून पुष्कळ आहे त्याच्यात ना ते.
नाही, पण पोलिसचा दंड ठेवता येत नाही ना.
ते आता कोणी ऐकले नाही समजा, न्यूजमध्ये येते फोन मारल्यावर.
हां, हो, तर पोलीसचा दंड पोलिसाकडेच राहते ना, संरक्षकाकडे थोडी राहते. तो वापरण्याची जबाबदारी पोलिसांची असते.
अरे दूर आहे ना, दूर आहे ना.
तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पर्यटक येतात, एक हजारच्या वर पर्यटक, आणि रविवारच्या दिवशी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पर्यटक गर्दी करतात.
लो पकडलं का नाही?
त्यामुळे या ठिकाणी सुरक्षा आणि सुव्यवस्था ठेवण्याचे काम येथील संरक्षक आणि पोलीस विभागाची आहे.